शेवगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई. मुंगी गावाच्या शिवारातून ८,९६,२००/-रु किमतीचे गांजासह एक आरोपी ताब्यात. तर सदर आरोपीविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल श्याम गुंजाळ यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 402/2024 NDPS कायदा सन 1985 कलम 20ब प्रमाणे आरोपी नामे मुकुंद विनायक होळकर, राहणार मुंगी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार हे करीत आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला सो अहमदनगर, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे अहमदनगर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील सो उपविभागीय अधिकारी शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Digambar Badane, police sub inspector Amol Pawar, सहाय्यक फौजदार Raju Sasane, police head constable Nakade, police head constable Kishor Kale, Umesh Gaikwad, Sandeep Awhad, Shyam Gunjal, Bappasaheb Dhaktode, Amol Dale, Eknath Garkal, Santosh Wagh Bade यांनी केली आहे. संवाददाता युसुफ शेख, News 18 नगर.